जबरी लुटमारीच्या गुन्ह्यातील फरार असलेल्या सराईत गुन्हेगारास घातक अग्निशारासह nashik ग्रामीण पोलिसांनी गजाआड केले आहे. पुरुषोत्तम संजय गिरी उर्फ गग्या, वय वर्ष 20 असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटकेतील आरोपी पुरुषोत्तम हा इगतपुरी तालुक्यातील नांदगाव सदो गावात दहशत पसरवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्तल कब्जात बाळगताना दिसून आला. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नांदगाव सदो येथे सापळा रचून सराईत गुन्हेगार पुरुषोत्तम संजय गिरी उर्फ गग्या या शिताफीने ताब्यात घेतले आहे. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तल व एक जिवंत कारतूस मिळून आले असून विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र मिळून आले म्हणून इगतपुरी पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी पुरुषोत्तम संजय गिरी हा नुकताच मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटला असून त्याच्या विरुद्ध इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 166/2024 भादवी कलम 394/34 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यात इगतपुरी शहरातील एका दुकानदारास जबरीने मारहाण करून रोख रक्कम लुटल्या हे उघडकीस झाले होते. तसेच घोटी व वाडेवाडी पोलीस ठाण्यात चोरी व आर बॅगच्या गुन्ह्यात देखील हा आरोपी फरार होता. सदर गुन्ह्याचा तपास इगतपुरी पोलीस अधिकारी व अंमलदार हे करीत आहे. सदरची कामगिरी nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, भाऊसाहेब टिळे अशांनी कामगिरी केली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, इगतपुरी.